हिरव्या खानी ठुमकत येती धारा. रानो माळी हिरव्या खानी ठुमकत येती धारा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. रानो माळी हिरव्या खानी ठुमकत येती धारा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. मेघ बरसती झिंबाड रानी, हिरवळ सजल्या वाटा. गंध कोवळा फुला फुलांनी बहरून आल्या लाटा. मेघ बरसती झिंबाड राणी, हिरवळ सजल्या वाटा. गंध कोवळा फुला फुलांनी बहरून आल्या लाटा. चिंबून गेली वेंदळ धरणी, कहर दाटला अधरा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. टाळ्या. रानो माळी हिरव्या खानी ठुमकत येती धारा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. सोन कळ्यांच्या उरी हिंदोळे, झिलमिल फुलती पाने. लव लव पाती नाच नाचती मधुर सुरांचे गाणे. सोन कळ्यांच्या उरी हिंदोळे, झिलमिल फुलती पाने. लव लव पाती नाच नाचती मधुर सुरांचे गाणे. शिवार डोले गर्द पातेरी मखमालीचा भारा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. रानो माळी हिरव्या खानी ठुमकत येती धारा. धुंद पावली खेळ बावरा, सुसाट सुटला वारा. सुसाट सुटला वारा. वेळोवेळेस आपण कविता पा ऐकलेल्या असेल ना पावसाच्या वगैरे, तर त्या पावसाची कविता तुम्हाला मी ऐकवतो. सांगणारे पावसा येशील का, माझ्याशी मैत्री करशील का? काय म्हणतो तो मित्र? सांगणारे पावसा येशील का? म्हणा माझ्या मागे, माझ्या मागे म्हणा. माझ्याशी मैत्री करशील का? ढगावर बसून खेळतो झुला.
रोज रोज आई रागवते तुला, ढगावर बसून खेळतो झुला. रोज रोज आई रागवते तुला, काळोशा ढगात खेळायला कोण? मित्रांचा तुला येतो का रे फोन? काळोशा ढगात खेळायला कोण? मित्रांचा तुला येतो का रे फोन? आभाळात शाळा आभाळच गाव, आभाळच शाळा आभाळच गाव. ओल्याशा गावाचं सांगणारे नाव, दूरवर पल्याड पावसाचं घर, दूरवर पल्याड पावसाचं घर. राहतोस तसा तू एकटाच वर, सांगणारे पावसा येशील का? माझ्याशी मैत्री करशील का? माझ्याशी मैत्री करशील का? धन्यवाद. दुरून बघतोया काटेरी घाट, नाचती मोरवनी अंगणी घेरवा, झुंबर चाळ गुंजे नव्याचा पाडवा, वेलीच्या पाना आड मधाच पोळर, दुरून बघतोया काटेरी घाटर, झुळझुळत्या ओघाची वाकडी वाटर, दुरून बघतोया काटेरी घाटर. मिलनाची ओढ इथे शृंगार मुरकी, झुंबर फिरत या फुलात गिरकी, मैनेची पैज भारी राघूची प्रीतर, दुरून बघतोया काटेरी घाटर, झुळझुळत्या ओघाची वाकडी वाटर, दुरून बघतोया काटेरी घाटर, दुरून बघतोया काटेरी घाटर.
कोण कोण येते, कोण कोण येते, मामा येतो नि मामी येते, गड गड खाऊ देऊन जाते माझ्या ह्या दारातून. कोण कोण येते, कोण कोण येते, मामी मा, माम काका येतो नि काकी येते, छान छान भावली देऊन जाते. माझ्या या दारात कोण कोण येते, कोण कोण येते, वहिनी येते नि दादा येते, चरणी फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारात कोण कोण येते, कोण कोण येते, आई येते नि बाबा.
राजाची राणी ग ही कविता आहे. म्हणजे बाप इकडं बा मुलांनो, बाप आणि लेक यांच्यामधला तो संवाद आहे. लेक आई आणि आई आणि लेक. राजाची राणी ग तू डौलार दागिना, राजाची राणी ग तू डौलार दागिना, वाटुली पाहते ग येणार सजना, राजाची राणी ग तू डौलार दागिना. मांडवाच्या दारी बाई मुक्याचा ग हुंदका, बांधूनिया पदरासी गाठीचा ग झुलका. मांडवाच्या दारी बाई मुक्याचा ग हुंदका, बांधूनिया पदरासी गाठीचा ग झुलका. डसल्या डोळ्यामंदी डसल्या डोळ्यामंदी ओलावा सरना, वाटुली पाहते ग येणार सजना, राजाची राणी ग तू डौलार दागिना, वाटुली पाहते ग येणार सजना. कितीक सांगाव हळव्या उराला, रातीचा काळोख भरल्या दाराला. कितीक सांगाव हळव्या उराला, रातीचा काळोख भरल्या दाराला. येईल माघारा अंबारी पाहून, वाटुली पाहते ग येणार सजन, राजाची राणी ग तू डौलार दागिना, वाटोली पाहते ग येणार सजन, येणार सजन.
मयुरा संगे नाच धरूया, आनंदाने डोलूया. चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. म्हणा, चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. पंख लेऊनी अंबर होऊ, वसुंधरेला कवेत घेऊ. जग हे सुंदर पाहूया, जग हे सुंदर पाहूया रे, आनंदाने गाऊया. चला मुलांनो, चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. गोठ्यामधली आम्ही वासरे, मनमोजेची आम्ही लेकरे. नाद पावले होऊया, नाद पावले होऊया रे, आनंदाने गाऊया. चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. थकल्या दमल्या हजार पायी, दिवसा संगे हरून जाई. थेंब नाचरा होऊया, थेंब नाचरा होऊया रे, आनंदाने गाऊया. चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. बहरून आले सुंदर आरव, हिरव्या अंगी हिरवे पालव. रान बावरे होऊया, रान बावरे होऊया रे, आनंदाने गाऊया. चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया. चला मुलांनो नाचूया रे, आनंदाने गाऊया.
धन्यवाद. आवडली
आपल्या साईनाथ फुसे सरांचे या ठिकाणी आपण अभिनंदन करू, कारण त्यांच्या समवेत त्यांचे जे मित्रवर्ग म्हणून कवी जे आहेत ते गव्हाले सर आपल्या शाळेला आज वेळात वेळ काढून त्यांनी भेट दिली आहे. सरांनी आमंत्रित केलं, त्यांनी आले आणि हे एक मित्र सहचर्यामुळे साधून आलेला योग आहे आणि या योगामुळे आमच्या या चिमुकल्यांचं वातावरण आपण द्विगुणित केलेलं आहे. आणि मी तर म्हणेन की महानोर सर या ठिकाणी नाहीत, परंतु त्यांची जागा नक्कीच तुम्ही या दोन तीन वर्षात घेता, कारण निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीतली एक बाळबोध भाषा आपण या कवितेमध्ये टिपलेली आहे आणि सहजपणे ती ओठावरती येते आणि मनामध्ये घर करून जाते. मी तुम्हाला माझ्या एका कृतीतून तुमच्या या कवितेचा सार एक दहा ते पंधरा दिवसामध्ये नक्कीच आम्ही विद्यार्थ्यां विद्यार्थी असेल यांच्यातून दाखवून देऊ, कारण त्या विद्या त्या कविता ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. ज्या पुस्तकात आहेत त्यापेक्षाही खूप इफेक्टिव्ह आहेत. कारण ज्यावेळेस डी एड झालं होतं माझं त्यावेळेस अशाच कवितांचा संग्रह आपण आम्हाला करायला लावलेला होता आणि तो संग्रह प्रॅक्टिकली बेस आम्हाला मार्क होते त्याचे, जे विद्यार्थ्यांमध्ये कवितेतूनच आपण त्या ठिकाणी त्यांचा जिज्ञासा जागृत करू शकतो. म्हणजे एक बडबड गीत असेल किंवा जे छोटे छोटे गीत असतील ते, तर हे सर्व गीत तुमच्या या याच्यातून खूप एकदम आयडियल आहे आणि हे नक्कीच आम्ही आमच्या शाळेमध्ये सुद्धा एक यशस्वी पद्धतीनं राबविण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जो एक गोल्डन टाइम आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून या ठिकाणी मी अभिन आभार व्यक्त करतो. आणि आमच्या मुलांना सुद्धा एक वेगळं या ठिकाणी थोडंसं वातावरण, शाळेच्या भिंतीच्या चार भिंतीच्या बाहेर थोडंसं वातावरण या ठिकाणी आज मिळालं. मी या ठिकाणी आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद. आणि आपण नक्की पुन्हा भविष्यात सुद्धा आमच्या चिमुकल्यांसाठी वेळ काढा.
कवितेमध्ये आणि या बालगोपालामध्ये जे हरवून गेलो, खरं तुम्ही फार भाग्यवान आहात. कारण याचा कारण असं आहे की तुमच्याकडे एक कवी आहे, ते म्हणजे कोण? साईनाथ फुसे. आणि तुम्ही खरंच भाग्यवान आहात. मला असं वाटतं की एक कवी तुम्हाला लाभणं यासारखं दुसरं अजून अजून काय असू शकतं सर? तर मला असं वाटतं की एक कविता आपण साईनाथ फुसे सरांची पण घेऊया आणि त्या कवितेचा शेव शेवट करूया सर, चालेल. छानपैकी कविता आपण सरांची घेऊ आणि ती कवि कविता ती शेवटी त्या कवितेवर आपण काय करू, थांबूयात. हा.
या ठिकाणी गव्हाले सर माझे मोठे बंधू आहेत, त्यांना मी मोठे भाऊ म्हणतो आणि त्यांच्या विनंतीवरून एक कविता मी या ठिकाणी सादर करतो. आणि ही कविता आत्ताच आषाढी झाली बघा, तर ही विठ्ठलावर लिहिलेली कविता आहे माझी. हिच्या तर ती कविता अशी मला काही गाता नाही त्यांच्यासारखं. युगायुगांचा उभा अनादी, युगायुगांचा उभा अनादी अनंत आहे तुझा पसारा. युगायुगांचा उभा अनादी अनंत आहे तुझा पसारा. अंत कुठे अन कुठे तुझा रे, आरंभ तरी ठाव कुणाला. कैवल्य तुझे तुझ्या चांदण्या, कैवल्य तुझे तुझ्या चांदण्या लख उजळती अनंत तारे. कैवल्य तुझे तुझ्या चांदण्या लख उजळती अनंत तारे. कुठे कुठे मी शोधू अनंत अवकाशाचे रे गाभारे. अभंग आत्म्याचे घेऊन येतो, अभंग आत्म्याचे घेऊन येतो आम्ही रे तुझ्या पंढरी. एक विसावा तुझ्या निवासी मरणाची ही व्हावी वारी. एरजार ही हवी कशाला, एरझार ही हवी कशाला, नको पुन्हा ही परवड सारी. विठ्ठल वाऱ्याचे संकीर्तन गुंजत आहे श्वास अंतरी. कृष्णघनांचे अंबर माथी, कृष्णघनांचे अंबर माथी तुझ्या अर्चनी बरसत येते. वारकऱ्यांचे रिंगण आणि अंगण सारे गिरकी घेते. यावेळेस आपल्या मराठीची श्रीमंती ना, त्यामध्ये अंगण हा शब्द आहे बघा, आहे ना. कृष्णगणांचे अंबर माथी तुझ्या अर्चनी बरसत येते. वारकऱ्यांचे रिंगण आणि अंगण सारे गिरकी घेते. तुझ्या अंगणी आषाढाच्या असतील किती झाल्या वाऱ्या, तुझ्या अंगणी आषाढाच्या किती असतील किती झाल्या वाऱ्या. अभंग ओव्या तुझ्या स्मृतींच्या टाळ बोलतो वदती चिपळ्या. अभंग ओव्या तुझ्या स्मृतींच्या टाळ बोलतो वदती चिपळ्या. धन्यवाद. तर कविता म्हणजे काय?